माझी आई सिंगल मदर आहे. मी लहानपणापासून आज वीस वर्षांच्या वयापर्यंत फक्त तिला पाहिलं आहे आणि ओळखलं आहे. ती एक चपळ, देखणी, सबळ, आधुनिक, तत्वनिष्ठ आणि धाडसी महिला म्हणून माझ्या मनात कोरली गेली आहे. माझ्यासाठी आईचे वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य होते. तिने मला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. खरं तर कोणतीही कमतरता नव्हतीच. आधुनिक सुखसुविधांनी असा फ्लॅट ज्यामध्ये तीन खोल्या होत्या आणि आईची चांगली नोकरी होती. ती एका सरकारी शाळेत शिक्षिका होती. माझ्या संगोपनासाठी वडिलांकडून आम्हाला काही रक्कम मिळत असे. त्यांनी मला मी तीन वर्षांचा असताना सोडून दिलं होतं. त्यांची एक धूसर अशी आकृती माझ्या मनात होती. एक सडपातळ, उंचसर माणूस होता. अनमोल, नाश्ता आणि जेवण दोन्ही बनवले आहे. नाश्ता करून कोचिंगला जा. तिथून जेवण करून आराम कर. घरीच राहा, मी उशिरा येईन. कधीपर्यंत परत येशील? रात्री नऊ वाजेपर्यंत येईन. तू कुठेही फिरायला जाऊ नकोस. आई जवळ आली. हे बघ अनमोल, तुला ग्रॅज्युएशन पूर्ण करून नोकरीसाठी प्रयत्न करावा लागेल. अगं, नोकरी कुठे ठेवली आहे का आई? मी हसत म्हणालो. तुला कठोर परिश्रम करावे लागतील, स्वावलंबी व्हावे लागेल. माझ्याकडे इतका वेळ नाही की मी तुझ्यासाठी वाट पाहत राहीन. तू माझ्यासाठी वाट बघ आई. अजून मी फक्त वीस वर्षांचा आहे. दोन महिन्यांनी तू एकवीस वर्षांचा होशील. तुझी नोकरी आणि लग्न, मी फक्त या दोनच गोष्टींचा सतत विचार करत असते. गेल्या सोळा वर्षांपासून अगदी एकटी एका लहानशा बाळाला घेऊन मी या जगात कशी झगडत आले आहे हे फक्त मलाच माहीत आहे. घटस्फोटानंतर तुझ्या वडिलांकडून काही अपेक्षा करणं व्यर्थ आहे. आईचा गळा भरून आला आणि मी सावध झालो. मला तुझ्या परिस्थितीची पूर्ण जाणीव आहे आई. तू सांगशील तसंच मी करेन. तुझा आधार बनेल. तू स्वतःची मदत कर बेटा, माझी नाही. ती हळूच पुटपुटली आणि बॅग उचलून बाहेर पडली. मिसेस संगीता देशमुख, माझी आई, आजही तरुण आणि आधुनिक होती. चांगले पाश्चात्य कपडे, मेकअप आणि लेटेस्ट केसांच्या हेअरस्टाईलमुळे ती खूप सुंदर दिसत. जर तिने जीवनसाथी म्हणून कोणाला पसंत केले असेल तर मी कधीही तिच्या मार्गात अडथळा ठरणार नाही. स्त्रीचे एक स्वतःचे वैयक्तिक जीवन असतं, जे ती सगळ्यांशी वाटत नाही.
मी विचार केला आणि मला जाणवलं की आता मी मोठा झालो आहे. मी उठून माझ्या कामामध्ये व्यस्त झालो. रात्री आई उशिरा घरी आली. खाली त्यांचा हसण्याचा आवाज येत होता. मी डोकावून पाहिलं. ती अशोक काकांसोबत उभी होती. खूप दिवसांनी तिला आनंदी आणि निर्धास्त पाहिलं. अशोक काकांनी त्यांना त्यांच्या कारने सोडलं आणि निघून गेले. ते आईचे चांगले मित्र होते. जर ते दोघे एकत्र जीवन व्यतीत करत असतील तर मला काही हरकत नव्हती. आई, कोणासाठी तू आयुष्यभर एकटी राहतेस, जो तुम्हाला अडचणीत सोडून गेला? मी विचार केला आणि बेफिकीरपणे खांदे उडवले. आई आत आली. अनमोल, कसा गेला दिवस? त्यांनी मला मिठी मारली. छान गेला, तू सांग, ठीकठाक होता रे? अरे, हे सगळं तू काय करत आहेस? तुझं काम सोपं करतो आहे. बघ, मी छोले भात बनवले आहेत. सोबत बुंदीचा रायताही आहे. अरे वा, माझा मुलगा इतका समजूतदार झाला आहे. पण मी जेवून आले आहे. अहो, पण तू सांगितलं नाही तर? मी निरुत्तर झालो. बेटा, पण काही हरकत नाही, मी उद्याही खाईन. मी एकटा जेवण करताना गाणं गुणगुणत असलेल्या आनंदी आईकडे पाहत राहिलो. आई अशोक काकांसोबत फिरून आल्यावर खूप प्रसन्न असायची. माझ्यासाठी आई का एकटी राहावी? तिलाही आनंदाने राहण्याचा, समजण्याचा, सावरण्याचा आणि जीवनाचे इतर अनु आनंद अनुभवण्याचा पूर्ण हक्क आहे. का एकटी स्त्री मुलामुळे किंवा कुटुंबामुळे तिच्या व्यक्तिगत आनंदाशी तडजोड करते? नेहमीच तिच्याकडून त्यामागील नारी होण्याची अपेक्षा का केली जाते? मी आईबद्दल नेहमी विचार करायचो की तिला चांगलं आयुष्य कसं देता येईल. जरी ती कोणत्याही प्रकाराने पीडित किंवा शोषित नसली तरीही आर्थिकदृष्ट्या आम्ही संपन्न होतो. मनमानी करण्याचे स्वातंत्र्य होते. आईनेही अनेक प्रकारच्या किटी क्लब आणि सामाजिक संस्थांशी स्वतःला जोडून ठेवलं होतं. ती बिनधास्त होती. अशोक काकांसोबत संकोच न करता फिरायची. पण तरीही ती एकटी होती. एके दिवशी तिचा मूड चांगला पाहून मी म्हणालो, आई, तू एकटी चांगली जबाबदाऱ्या सांभाळतेस. असं काही शक्य नाही का की तू एकाने दोन व्हावं? हे तू काय म्हणतोस? ती चमकून म्हणाली, का नाही? यात लाज कसली? जर पुरुष घटस्फोटानंतर दुसरं लग्न करण्यास स्वतंत्र आहे तर स्त्री का नाही? आई काही क्षण मला नजरेत मोजत राहिली. मग ती म्हणाली, तू अशोक काकाबद्दल तर बोलत नाहीयेस ना? मी कोणाबद्दलही बोलत नव्हतो आई, मी तुझ्या एकटेपणाबद्दल बोलत होतो. तू मोठा झाला आहेस, स्वतःच्या पद्धतीने विचार करतोस. पण बेटा, या जगात प्रत्येकाला पूर्णतः हवे तसे आयुष्य मिळत नाही. मी अशीच आहे. पण का तुम्ही दोघे एकमेकांना पसंत करता, मग लग्न का करू शकत नाही?
अनमोल, तुला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहायचं. माझी काळजी सोड. पण का? सांग ना आई. आई काही क्षण विचित्र नजरेने माझ्याकडे पाहत राहिली. मग म्हणाली, जर मी दुसरं लग्न केलं तर मला या घरातून बेदखल केलं जाईल आणि मासिक पाच हजाराची निर्वाह रक्कम सुद्धा बंद होईल. आईला माझ्या चेहऱ्यावरील बदल जाणवत होता, पण मी काही न बोलता शांत राहिल्यामुळे ती पुन्हा तिच्या कामात गुंग झाली. त्या दिवसानंतर आई माझ्याशी मोकळी झाली. अशोक काकाबद्दल ती बेधडकपणे बोलू लागली. कधीकधी ती त्यांच्यासोबत दुसऱ्या शहराला जात असे. त्यांचा आमच्या घरात वा वावर वाढला, पण मला त्यात काही गैर वाटत नसे. माझ्यासाठी आईचा आनंद आणि समाधान हेच सर्वात महत्त्वाचं होतं. मी त्यानंतर वेळ वाया घालवला नाही. रात्रंदिवस कठोर परिश्रम केला आणि पूर्ण लक्ष केंद्रित करून माझ्या ध्येयाकडे वाटचाल केली. मित्र आणि मनोरंजनाला बाजूला ठेवून मौजमस्तीपासून अंतर ठेवले आणि शेवटी मी यशस्वी झालो. मी केवळ पाच वर्षातच ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. कोचिंगद्वारे अनेक बँकिंग परीक्षा दिल्या आणि राष्ट्रीयीकृत बँक प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून माझी निवड झाली. माझी पहिली पोस्ट सोलापूरला झाली. आई फारच उदास होती. माझं सामान भरताना ती मला अनेक सूचना देत होती. मी काही ऐकत होतो, काही नाही. मला प्रचंड उत्साह वाटत होता. स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आनंद काही वेगळाच होता. आज रात्रीची ट्रेन होती. आईसोबत यायचं म्हणत होतो, पण घर आणि शाळेची जबाबदारी होती म्हणून मी तिला नको येऊ असं सांगितलं. सुरुवातीला आठवडाभर हॉटेलमध्ये राहायचं ठरवलं होतं. मग बँकेतील कर्मचाऱ्याच्या मदतीने भाड्याचं घर शोधायचं होतं. पेन गेस्ट होऊन राहायचं. थोडं सामान विकत घेतलं आणि घरात शिरलो तेव्हा आईचा आवाज कानावर आला. ती काकांशी बोलत होती. ज्याची मला सगळ्यात जास्त भीती वाटत होती तेच होणार आहे. तो त्या शहरात चालला आहे. तिथे त्याचे वडील राहतात. काका म्हणाले, अरे संगीता, त्याला काहीच माहीत नाही की ते कुठे राहतात. ना परिसर, ना कॉलनी. तू उगाच घाबरतेस. पण तरीही जर त्यांची भेट झाली तर मग एकमेकांना ओळखतील तरी कसं? अनमोलला त्यांच्या वडिलांमध्ये काहीही रस नाहीतर त्याने त्यांच्याबद्दल नक्कीच विचारलं असतं. काय माहीत, रक्त उसळत असेल. अशोक मी फारच काही ऐकलं नाही. फार खात आत आलो. मला पाहून त्यांनी दुसरा विषय बोलायला सुरुवात केली. पहिल्या विषयावर पूर्णविराम लागला, पण माझ्या मनात खळबळ माजली. पप्पा सोलापूरमध्ये राहतात. वर्षापूर्वीच एक विसरलेली प्रतिमा मनात चमकून गेली. अस्वस्थता वाटू लागली. रात्रीच्या वेळी जेव्हा आई माझ्या प्रवासासाठी जेवण बनवत होती, तेव्हा मी चुपचाप चावी घेऊन तिचं कपाट उघडलं.
तिथे आई जिथे पेपर्स ठेवतात ती ठिकाणं पाहिली. थोडी मेहनत घेतल्यानंतर मला वडिलांचा फोटो, फोन नंबर आणि पत्ता सापडला. मी तो लगेच खिशात ठेवला. अचानक एका पेपरवर माझं लक्ष गेलं आणि मी थक्क झालो. तो आई आणि अशोककाकांच्या कोर्ट मॅरेजचा दस्तावेज होता. मी गोंधळलेल्या अवस्थेत उभा होतो. तेव्हाच आई आत आली. माझ्या हातून चावी घेत म्हणाली, कपाट का उघडला? माझा नवा पांढरा शर्ट सापडत नाहीये. आई, मी पटकन खोटं सांगितलं. तुझ्या कपाटात वरच ठेवलाय. ठीक आहे, पाहतो. मी मागे वळून जात होतो तर आई त्यांच्या कागदपत्रांची घडी घालत होती. मग तिने कपाट बंद केलं. स्टेशनवर आई हळूच रडायला लागली. मी पहिल्यांदाच तिच्यापासून दूर कुठेतरी जात होतो. मी तिला समजावलं. ट्रेन सुरू झाली. रडणाऱ्या आईला अशोककाकांनी हाताचा आधार दिला आणि तिला घेऊन स्टेशनच्या बाहेर गेले. ट्रेनने गती घेतली. मी निर्धास्त होऊन टेक लावून बसलो. आणि आई एकटी नव्हती, पण माझ्या मनात आत काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. तिच्या आयुष्याचं इतकं मोठं सत्य तिने माझ्यापासून लपवलं होतं. सोलापूर, ब्रिटिश ऐतिहासिक वास्तूंसह भीमा आणि सीना खोऱ्यात वसलेलं पारंपरिक शहर. तेथील हॉटेल फार महाग नव्हतं. मी बँकेत जायला लागलो. लोक चांगले होते. आठवडाभरात फ्लॅट मिळेल असं आश्वासन मिळालं. रात्री दररोज आई तासनतास माझ्याशी बोलायची. दिवसभराचं सविस्तर वर्णन विचारायची. तिच्याशी बोलता बोलता मी झोपून जायचो. आज रविवार होता. मला उशिरापर्यंत झोपण्याची सवय नाही, पण आज माझी झोप उशिरा उडाली उघडली. चहा पीत पीत मी ते पेपर काढले, जे मी आईच्या कपाटातून चोरले होते. पत्ता पाहिला आणि वडिलांचा फोटो पाहू लागलो. सडपातळ, प्रभावहीन व्यक्ती, जे कशाच्याही रूपात माझ्या सुंदर आईसाठी योग्य नव्हते. पण त्यांनी एका लहान बाळासोबत तिला घराबाहेर काढलं, घटस्फोट दिला. माझी आई बेसहारा मुलासोबत न्यायाच्या अपेक्षेने झगडत राहिली आणि अखेरीस कोर्टाने मुलाच्या संगोपनासाठी भत्ता आणि एक फ्लॅट मंजूर केला. आईला निवारा मिळाला. नंतर ती नोकरी करू लागली. आयुष्य ठिकाणावर आलं. यांना भेटायलाच हवं. कित्येक वर्षांपासूनचा हिशोब चुकता करायचा आहे, मी स्वतःशीच पुटपुटलो. आंघोळ केली, नाश्ता केला आणि टॅक्सी करून करमाळाकडे निघालो. योग्य ठिकाणी पोहोचलो. जुन्या पारंपरिक पद्धतीने बांधलेली घरे ओळीने उभी होती. ते एक जुनं, प्रशस्त वाड्यासारखं घर होतं, पण देखभालीअभावी खूपच खराब झालेलं होतं. कित्येक वर्षांपासून रंगरंगोटीही न झालेलं घर.
अस्तव्यस्त वाढलेल्या झाडाझुडपांनी आणि काही वृक्षांनी घेरलेलं होतं. मला विचित्र भावना येत होती. मी धाडस करून बेल वाजवली. आज रविवार आहे, नक्कीच सगळे घरात असतील. मला माहीतच नव्हतं की घरात कोण कोण आहे. नक्कीच आईशी संबंध तुटल्यावर पप्पांनी दुसरं लग्न केलं असेल. काही मिनिटांनी दरवाजा उघडला. समोर पप्पा होते. उंच, सडपातळ, आजारी वाटणारे, काहीसे उदासीन, वाढलेली दाढी आणि पायजमा कुर्ता परिधान केलेले. ते कोणत्याही प्रकारे माझ्या सुंदर आईच्या तोडीस तोड वाटत नव्हते. कोण आहेस तू? पप्पाच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. मी अनमोल, श्रीमती संगीता देशमुख यांचा मुलगा. अरे अनमोल! अरे अनमोल! पप्पा माझ्या गालावर हात फिरवत डोळे भरून म्हणाले. किती मोठा झालास तू. फंटूस म्हणायचो मी तुला. आत ये. एक उदास चेहरा बाहेर आला. आई बघ, फंटू आलाय. मी आत गेलो. घरात सगळं काही होतं, पण गृहस्वामिनीच्या उदासतेमुळे सगळं विखरलेलं आणि विस्कटलेलं होतं. पप्पांसारखी सडपातळ, आजारी आजी होती, व्हीलचेअरवर बसलेली. आजोबाजीही दिसले. मी सगळ्यांना पाया पडलो. सगळे मला पाहून आनंदी झाले, पण जिवंतपणा हरवलेल्या घराच्या वातावरणात आणि घरातील सदस्यांच्या चेहऱ्यावर एक तात्पुरती उदासी पसरलेली होती. मी इकडे तिकडे पाहत विचारलं, आणि कोण कोण आहे? आजी, बेटा, आम्ही तीनच आहोत घरात. आईला सोडल्यानंतर पप्पांनी दुसरं लग्न केलं नाही. मी पप्पाकडे पाहत म्हणालो. माझ्या स्वरात काहीशी चीड होती. नाही, पण मी तुझ्या आईला सोडलं नाही. आई, तुम्ही फंटूससोबत बसा, मी चहा करून आणतो. पप्पा किचनमध्ये गेले. दोन वृद्ध असहाय डोळ्यांनी मला टक लावून पाहिलं. त्या नजरा जणू माझ्या आत्म्यात शिरत होती. मला बेचैनी वाटली. अचानक आजी म्हणाली, तुला संगीता देशमुखने इथे येण्यापासून अडवलं नाही का? आजी, त्यांना काहीच माहीत नाही की मी इथे आलो आहे. कशी आहे ती? आणि तू काय करतोस बेटा? कित्येक वर्षांनंतर तुला पाहून आम्हाला खूप आनंद झाला. तुझे आजोबा लकव्याने रुग्ण आहेत. नीट बोलू शकत नाहीत. आम्ही सगळ्यांनी तुझी भेट होईल याची आशा सोडली होती. आजी, मला बँकेत नोकरी मिळाली आहे. इथेच तुमच्या शहरात. आईने खूप कष्ट सहन केले. एकटीने मला वाढवलं. तिच्या धैर्याने आणि ताकदीने. तुम्ही सगळ्यांनीही काही शोध खबर घेतली नाही. बाकी मम्मी ठीक आहे? आजी गप्प राहून मला पाहत राहिली. मग म्हणाली, सुनेने कोर्टातून आदेश घेतला होता की तुझ्या वडिलांना यांनी तुला भेटण्याचा प्रयत्न जरी केला तरी ती त्यांच्यावर केस करेल.
मी व्याकुळ झालो. तुझ्या आईने कोर्टातून परवानगी घेतली होती. तिने तुझ्या वडिलांना धोकादायक, मानसिक रुग्ण आणि हिंसक व्यक्ती म्हणून मांडलं. तिने सांगितलं की तुझे वडील तुझ्या आईला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या भयंकर त्रास देत. डॉक्टर अशोक यांनी तयार केलेला खोटा वैद्यकीय अहवाल कोर्टात सादर केला, ज्यामध्ये तुझ्या वडिलांनी शारीरिक आणि मानसिक स्थितीचा उल्लेख आहे. आजी अखंड बोलत होती. आजी, तुम्ही हे सगळं काय काल्पनिक कथा सांगू सांगताय मला? माझ्या आईचा अपमान करताय. मी का खोटं बोलेन? बेटा, सगळं खरं आहे. तुझ्या आईने फक्त फ्लॅट आणि पैशासाठी माझ्या सरळ सोप्या मुलाशी लग्न केलं होतं. तिचं डॉक्टर अशोकसोबत लग्नाआधीच नातं होतं. रूपरंगात सरळ सोप्या माझ्या मुलाशी तिचं पटणं शक्य नव्हतं. तिला तो पसंत नव्हता. तिने खोट्या गोष्टी रचून तुझ्या वडिलांपासून संबंध तोडले. तुझ्या संगोपनासाठी मोठी रक्कम आणि फ्लॅटसाठी कोर्टात अर्ज केला, जो कोर्टाने मान्य केला. पप्पा काहीच बोलले नाहीत. मी पूर्ववत व्यग्र होतो. हुंडा, छळ आणि घरगुती हिंसाचाराचा असं भय तुझ्या आईने माझ्या भित्र्या मुलाला दाखवलं की तो तसंच करत राहिला. तसं ती म्हणत होती की निशब्द बसून राहिलो. असं तुझी भेट झाल्याच्या आनंदात तुझे वडील आम्हा पतीपत्नीचं पूर्ण पालनपोषण करत आहेत. स्वतः स्वयंपाक करतात, खाऊ घालतात, नोकरी करतात, सामान, औषध वगैरे सगळं आणतात. आमचं ओझं असल्यामुळे कुठेही जात नाही, येत नाहीत. मित्रांनाही घरी बोलवत नाही. करावयाची शिक्षा भोगत आहे तुझा बाप. न केलेल्या अपराधाची शिक्षा भोगत आहे. आजी हळूहळू म्हणू लागल्या, जेणेकरून पप्पांना ऐकू जाऊ नये. मी थक्क होऊन बसलो होतो. माझ्या इतकी हिंमत उरली नव्हती की आजींना मी धीर देऊ शकलो. मी तुला सगळं सांगितलं कारण तुझे वडील स्वतःहून तुला काहीही सांगणार नाहीत. आजींनी संभाषण थांबवलं कारण पप्पा ट्रेमध्ये भरपूर खाण्याचं सामान घेऊन हसत आत येत होते. आईच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून त्यांनी आजीला थोडंसं रागावलं. वडिलांना स्वतःच्या हाताने कॉफी, ब्रेड, बटर खाऊ घातलं. त्यांचा चेहरा पुसला आणि मला प्रेमाने खाऊ घालायला लागले. मिठाया, पकोडे, पापड, चिप्स, ब्रेड, बटर आणि अजून कितीतरी. मी डोळ्यात पाणी भरून सगळं खात होतो. पोट भरलं होतं तरीही. खूप वेळानंतर मी निघण्यासाठी उठलो. एकतर सगळ्यांच्या पाया पडलो. त्यांनी काही न बोलता डोळ्यातून आशीर्वाद दिला. मी म्हणालो, पप्पा, मी येथेच येऊन राहीन.
तुम्हा सगळ्यांसोबत. आज संध्याकाळीच हॉटेलमधून सगळं सामान घेऊन येतो. बेटा, तुझी आई याला विरोध करेल, नाराज होईल. आपण पुन्हा अडचणीत येऊ. पप्पा म्हणाले, काही होणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही दोघं एकमेकांकडे पाहत होतो. अचानक कोणत्यातरी भावनेच्या भरात मी त्यांना मिठी मारली. त्यांनीही मला त्यांच्या बाहुपाशात घेतलं. विझलेल्या मनाने मी तेथून निघालो. सामान पॅक करताना मी अनेक निर्णय घेतले. दुसऱ्या दिवशी एक कार बुक करून सामान घेऊन पप्पांकडे जायला निघालो होतो. तोच मम्मीचा फोन आला. अनमोल, तू आज फोन केला नाहीस? हो, मी व्यस्त होतो. सकाळी पप्पांना भेटायला गेलो होतो. काय? तुला त्यांच्या घराचा पत्ता कसा मिळाला? माझी परवानगी न घेता तिथे जाण्याचं धाडस कसं केलंस? मम्मी किंचाळली. ती रागावलेली होती. तो सगळा विषय नंतर सांगतो. आधी तू सांग, इतकी वर्ष तुम्ही माझ्यापासून किती गोष्टी लपवल्या. त्यांच्यावर तुम्ही शोषण आणि छळाचा आरोप केला. मला सांगितलं की पप्पांनी तुम्हाला घटस्फोट दिला. पण यामध्ये काहीच सत्य नव्हतं. हे सगळं तुम्हाला कुणी सांगितलं? अनमोल सगळं खोटं आहे. तर खरं काय आहे सांग ना मम्मी. तू आणि अशोक अंकल लग्नाआधी जवळचे मित्र होतात का? पप्पांशी लग्न केल्यानंतर तुम्हाला वाटलं की इतक्या सरळ सोप्या माणसासोबत तुमचा निभाव होणार नाही, म्हणून तुम्ही त्यांच्यावर खोटे आरोप करून संबंध तोडले. फ्लॅट आणि निर्वाह भत्त्यासाठी कोर्टात अर्ज केला. सगळं तुमच्या योजनेनुसार झालं. फक्त गडबड अशी झाली की सगळी सत्यता माझ्यासमोर आली. तुला खोट्या बनवलेल्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. अनमोल खोटं आणि सत्य यातला फरक समजू शकतो मी. मम्मी पप्पांनी तुमच्याविरुद्ध स्वतःच्या तोंडाने एक शब्दही काढला नाही. पण तरीही मला सगळं कळालं. तुम्ही अंकलसोबत चुपचाप कोर्ट मॅरेज केलं, कारण हा संबंध उघड झाल्यास तुम्हाला घटस्फोटाची अनवट रक्कम मिळाली नसती. तेथे शांतता पसरली. मम्मी एकदम गप्प झाली. खैर राहू दे मम्मी. तू अंकलसोबत आनंदात राहा. तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. तो मुलगा म्हणून माझं सगळं कर्तव्य पार पाडेल. पण सध्या मी पप्पांकडे जात आहे. त्यांना आणि माझ्या वृद्ध आजी आजोबांना माझी गरज आहे. अनमोल, तू मला असं एकटं सोडून जाऊ शकत नाहीस. तू एकटी कुठे आहेस? अंकल तुझ्यासोबत आहेत. मीही येत राहीन. तू माझी आई आहेस अनमोल, लक्षात ठेव. मी कोर्टातून तुझी कस्टडी घेतली होती, ज्यात तुझ्या वडिलांपासून तुझं ठराविक अंतर निश्चित करण्यात आलं होतं. आता मी मोठा झालो आहे. माझ्या इच्छेनुसार कुठेही राहू शकतो. कोर्टात तुमच्या फसवणुकीचं सत्य उघड करू शकतो. पुन्हा शांतता पसरली. काही वेळानंतर मम्मीच्या हुंदण्याचा आवाज आला. ती म्हणाली, माझ्याकडून चूक झाली बेटा, मला माफ कर. परत ये. मम्मी, पण पप्पांप्रती माझं काही कर्तव्य आहे. पप्पा आता तुम्हाला निर्वाह भत्ता पाठवू शकणार नाहीत. खूप आर्थिक संकट सहन केलं आहे त्यांनी. त्यांचं ओझं हलकं करायला मी जात आहे. तुला आणि अशोक अंकलला नवीन आयुष्यासाठी शुभेच्छा. हे बोलून मी फोन कट केला. कॅब आली होती. सगळं सामान लोड करून मी फोनवर पप्पांना कळवलं, पप्पा, मी येतो आहे. रात्रीचं जेवण एकत्र करू. ये बेटा, आम्ही सगळे तुझी वाट पाहत आहोत, पप्पा उत्साहाने म्हणाले. मी फोन कट केला. माझ्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू परतलं. मनात साचलेल्या फसवणुकीच्या काळोख्याला हटवण्यासाठी मी पूर्ण तयार होतो. पप्पांच्या सावलीत माझं भविष्य माझी वाट पाहत होतं. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच सांगा.